आजच्या या बैठकीमध्ये आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत आहे. आणि कालचंच म्हणजे अल्पशा सूचनेवरून आपण मोठ्या ह्याच्यानं संख्येनं आलात, त्याबद्दल धन्यवाद. एक अतिशय महत्त्वाच्या विषयासाठी म्हणून आपण या ठिकाणी घेत आहोत आणि विशेष करून एक महत्त्वाचा निर्णय आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी एक फार अतिशय चांगला निर्णय या देशामध्ये घेतलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे GST बद्दल. याच्यापूर्वी जो GSTचा जो स्लॅब होता, तो स्लॅबमध्ये त्यांनी एक चांगल्या प्रकारे बदल या ठिकाणी केलेले आहे आणि तो जो बदल आहे तो बदल समाजातल्या प्रत्येक घटकाच्या संबंधी आणि वेगळ्या वेगळ्या क्षेत्रासाठी म्हणून, शिक्षणासाठी असेल, शेतकऱ्यांच्यासाठी असेल, युवकांच्यासाठी असेल, आरोग्य विभागासाठी असेल, या सगळ्यासाठी या बदलामुळे खूप मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. कारण पूर्वीचं जे काय होतं की 5, 12, 18, 28 अशा प्रकारचा जो प्रमाण होता, त्याच्यामध्ये बदल करून त्यांनी 5 आणि 12 अशा प्रकारचा एक चांगला बदल त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि या बदलामुळं मला अगदी अभिमानानं आपल्याला सांगावं असं वाटतंय की शेतकऱ्यांनाही याचा मोठा फायदा होईल, शिक्षणाच्या संबंधी जे वस्तू आहेत त्यालाही करमुक्त करण्यासाठी बरीचशी मदत होईल आणि इतर जे इलेक्ट्रॉनिक्स आणि घरगुती उपकरणाचा जो काही वापर आपण करतो त्याच्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारचं म्हणजे मदत या ठिकाणी होणार आहे. आणि विशेष करून याच्यामध्ये म्हणजे अशा प्रकारच्या या बदलीमुळं अर्थकारणाला सुद्धा एक चालना मिळेल, मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळेल. आणि म्हणून असं एक मोठा विचार आदरणीय पंतप्रधानांनी यासाठी घेतलेला आहे. त्यांचं आपण अभिनंदन करूया, धन्यवाद देऊया. आणि विशेष करून त्यांनी आपल्याला या दीपावलीसाठी एक मोठी गिफ्ट दिलं असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. मोठं गिफ्ट आहे, फार मोठी देशवासियासाठी म्हणून एक मोठा गिफ्ट त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून मी आता आमचे प्रवक्ते ज्यांना पार्टीनं या ठिकाणी या सगळ्या विषयासंबंधी आपल्याशी संवाद करण्यासाठी नेमलेला आहे, ते आपल्याशी बोलतीलच, परंतु आपण या पार्टी कार्यालयामध्ये आलात, आपलं स्वागत आहे आणि या मोठ्या विषयासाठी आपण चर्चा करतो, ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून या GST बद्दल आपण आपल्या माध्यमातून परत एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि तुमच्या प्रेरणा होनरावला विनंती करतो की त्यांनी या विषयाबद्दल आपल्याशी बोलावं.